Hi guys, good morning. स्वागत आहे तुमचं deepalikasle या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी मुंगाच्या डाळीचा हलवा बनवणार आहे आणि तो मम्मीला खूप आवडतो, मला पण आवडतो, घरात सगळ्यांनाच आवडतो, पण सगळ्यात जास्त मम्मीला आवडतो. तर मी मम्मीला सांगणार नाही आहे, चुपचाप तिला जेवल्यानंतर देणार तो पण. तर तिची रिॲक्शन बघूया आपण आज काय आहे. आणि माझं किचन जरा छोटं आहे, तर मला मोबाईल ठेवायला आणि हे मोबाईल ठेवायला जमत नाही, तर मी थोडं गडबड झाली तर तुम्ही समजून घ्या. मी थोडं पाठी ठेवून व्हिडिओ शूट करणार आहे, तर बघा. पण आपल्याला मेन रिॲक्शन बघायची आणि हलवा दाखवला, हलवा झाल्यावरती तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला आपण हलवा करूया. माझा आता चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता मी हलवा बनवेल, मग सगळं कामं वगैरे आवरून मग मम्मीकडे जाऊ बाजारात. मग हलवा घेऊन नाही जाणार बाजारात, मम्मीला घरी आल्यावरती मम्मीला जेवल्यानंतर आपण सरप्राईज देऊया हलव्याचा. तर बघा तिची रिॲक्शन काय असेल. हाय गाईज, आपण हलवा बनवायला घेणार आहोत. आता मी तुम्हाला सामान दाखवते काय काय लागणार आहे ते. तर हे बघा, कढई घेतलेली आहे, मोठी कढई घेतली आहे, कारण की हलवायला भरपूर सुट्टं सुट्टं असं लागतं, जास्त हलवावं लागतं त्याला. इथे अर्धा किलो डाळ आहे ही, आणि ही आधीची घरातली माझी पाव किलो डाळ होती, ती मी धुवून इथे थोडी भिजायला ठेवली होती. आता मला ही पण धुवायची आहे. आणि साखर घेतली आहे आणि हे ड्रायफ्रुट्स आहेत, ते आता मी कट करणार आहे. आणि ते डालडा घेतला आहे आणि इथे काजू, सॉरी, इथे पिस्ता आणि मनुकेने चार हे घेतलं आहे, काय बोलतात त्याला आपण, इलायची घेतली आहे. पण हे मनुके मी टाकणार नाही, मी खायसाठी काढलेले आहेत. तर आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते. आता पहिले आपण ड्रायफ्रुट्स कट करून घेऊया. आणि हे ड्रायफ्रुट्स आहेत ना, आम्ही हे दिवाळीत आणले होते, तो यूज केले नाही ते आम्ही अजून. अजून 2 पॅकेट होते, आम्ही ते यूज केले. म्हणजे हे दिवाळीत आणले होते आम्ही, यूज केले नव्हते, तर हे आता यूज करते मी. कामी येणारच आहे ते पुढे अजून आपल्याला. तर चला दाखवते मी तुम्हाला कसं बनवूया आपण काय. आणि आपण पहिला डाळ धुवून घेऊया. तर आता मी पहिला डाळ धुवून घेते चांगली 2-3 पाण्याने.
तर गाईज, आपली डाळ वगैरे भाजून झालेली आहे. आता आपण तिला हे बघा इथे थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. हे बघा, आता ही गरम आहे अजून, हिला अर्धा ते पाऊण तास लागेल हिला पूर्ण थंड होण्यासाठी. तर आपण तोपर्यंत माझं किचनवरचं जे काम आहे ते मी करून घेते, झाडून वगैरे काढून घेते. आणि मग डाळ आपण थंड झाली की डाळीचं पुढचं करूया आणि मग दाखवते तुम्हाला. तोपर्यंत माझं बाकीचं काम आवरून घेते. तर आता आपली डाळ थंड झालेली आहे. आता आपण याला मिक्सरमधनं काढून घेणार आहोत आणि एकदम पण बारीक नाही करणार आहे, थोडंसं दरदर असं हाताला लागेल असं ठेवणार आहे. तर आपण मिक्सरमधनं काढून घेऊ. चला, ठीक आहे, बारीक झाले. बघा गाईज, आपला हलवा झालेला आहे इथे आणि याने घी रिलीज केलेलं आहे. हे बघा, तूप सोडलेलं आहे आपल्या हलव्याने. हे बघा, तुम्हाला साईडने तूप दिसतंय, हे तूप दिसतंय, तूप सोडलेलं आहे, म्हणजे हा पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि हलवा जेवढा शिळा खाऊ तेवढा चांगला लागतो. हे बघा, खूप छान असं खूप भारी वाटतंय मला तर आता बघूनच खाऊस वाटतंय.
तर गाईज, आपला हलवा झालेला आहे आणि त्याच्या टेक्स्चरवरनं आणि त्याच्या कलर आणि त्याच्या स्मेलवरनं मला असं वाटतं खूप भारी झालेला आहे तो. आता त्याची चव मम्मीच सांगेल. मी अजून टेस्ट पण नाही केला आहे तो गोड झाला, कसं झाला, काय झाला आहे, तर ते मम्मीच सांगेल. तर आता मी बाकीचं सगळं आवरून घेते, किचन वगैरे पुसून घेते, कारण की घी सांडलं आहे ना, म्हणजे थोडं सांडलं आहे, तर घी नाही, थोडा डालडा वगैरे सांडला आहे ना, मग आवरून घेते, पुसते वगैरे चांगलं आणि डब्यात पॅक करते आणि मम्मीला खायला देते. बघा मम्मीची रिॲक्शन. आता पाणी वगैरे येईल, मग पाणी बिणी भरून घेतो आणि मग तिकडे जाते. आणि मग चला तुम्हाला दाखवते मग काय आता मम्मीची रिॲक्शन. दुपारी ते जेवणानंतर भेटलं नाही तिला, कारण की मलाच उशीर झाला. जेव्हा मी डाळ थंड करायला ठेवले, मला घरातली कामं होती, कपडे भांडे वगैरे सगळं मी आवरून घेतलं होतं तेव्हा मग उशीर झाला, 1:30 ते 2 वाजले तेव्हा. मग मी तेव्हा बनवायला घेतलं आणि मग त्याच्यानंतर पण त्याला 1 तास लागणार होता, कारण की आपली डाळ 0.75 किलो होती, मग त्याला हलवायला वगैरे वेळ उशीर लागला असता त्याला, म्हणजे उशीर होणारच होता, कारण की ती डाळ कच्ची राहिली तर मग ते चांगलं नाही लागणार आणि त्या हलवा एवढं मग मेहनत करून काही फायदा नाही होणार त्याचा. म्हणून बघूया आता. आता पाणी वगैरे भरते, चहा घेतलेला आहे आपण, आणि मग सगळं आवरते वगैरे आणि मग तिकडे जाते मम्मीकडे, मग तुम्हाला दाखवते मम्मीने हलवा खाल्ल्यावरती. पण आता नाही, रात्रीच्या जेवणात देणार आता मम्मीला. मम्मीला सांगणार नाही, मी डिकीतच ठेवणार आहे, तिला दाखवणार पण नाही, तिला बोलणार पण नाही आहे. आणि मग नंतर बघूया तिची रिॲक्शन काय आहे काय नाही, मी दाखवते. तोपर्यंत मी फ्रेश वगैरे होते, पाणी बिणी भरते, मग आपण निघूया बाजारात गेल्यावरती मी तुम्हाला दाखवते. आता आपला हलवा आता मी डब्यात भरते. हा बघा इथे डब्बा आहे, मला या डब्यात हलवा भरायचा आहे. परत गरम केलेला आहे मी, माझं सगळं आवरलेलं आहे, पाणी वगैरे भरले, सगळं झालं, माझी तयारी झाली आहे. भरलेला आहे मी बघा, हा बघा डब्यात भरलेला आहे. झाकण लावते. झाकण लावते. हे बघा डब्यात भरलेला आहे मी. मी आले बाजारात मम्मीकडे. हा आमचा भाजीचा स्टॉल आहे, दाखवू तुम्हाला. शिवडी मार्केटला. मम्मी किती वेळात होईल आपलं?
उद्या येईल ना उद्या.
इथे मम्मीचं गिऱ्हाईक चालू आहे.
काय दे.
घ्या, 20 रुपये लावली, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. काय काय घेत?
तर आम्ही घरी आलेलो आहे. आता मम्मी हलवा खाते. तिला ऑलरेडी माहिती पडलं होतं मी हलवा बनवला आहे. तर बघा, विचारा तिला. मी सकाळपासून मेहनत केली, पूर्ण वाया गेली माझी पूर्ण.
नाही, मला कसं माहीत झालं, ती हिरो टाकत होती ना, कट कट करत होती.
मी व्हिडिओ एडिट करत होती सकाळची, जी सकाळची आपण दुपारपर्यंत केली होती. हां, आणि मग तिने बघितलं ना वाटतं त्याच्यात, मग तिला कळलं की मी हलवा बनवला आहे, है ना? मग कसा झाला हलवा? मी सकाळपासून व्यवस्थित एकदम छान तुझ्यासाठी बनवला.
छान झाला हलवा.
नक्की आवडला?
नेहमी बनवते ना ती, म्हणून छान झालं. काय केलं रे त्याला?
आदूला काय खायचंय? आदू, काय खायचंय?
चड्डी कुठे आहे तुझी?
खाय ना, तुला बर्थडेचा केक चारते ना ती. नाही खायचं? नाही खायचं.
ये लोग खाएंगे.
ग्रेवी और राईस.
ऐसे सेम ना?
लाव प्लेट देखिए.
आज आमच्या लायबाचा बर्थडे, या भाभी आहेत.
पूरी नहीं बची पर.
लायबा.
सब मेहमान आए, पूरी खत्म हो गए. मैं कितनी
ही आमची सगळी चिल्लर पार्टी. आज बर्थडे आमच्या इथे. दोघा दोघा जणांचे बर्थडे, लायबाचा बर्थडे आणि बाजूला पण एकाचा बर्थडे.
ए, उसको बुला ना लायबा को.
वो ऐसा ए लाइबा.
नहीं तो कुछ तो भी लेके आते थे नीचे से.
तुम्हारी हाथ की पैदाइश तुमको.
हाँ, पर मेरे को याद ही नहीं ना, भूल गई.
तिला काय झालं? तिला काय झालं? काय झालं तिला?
गुलगुला को बचत नहीं बाबा, गुलगुला कहाँ से देने का गुलगुला?
क्या हुआ? काय झालं?
किती घ्यायचे मग? क्या क्या बनाए? आठ का तो म्हणजे तसंच झालं.
हे बघ, हे बघ, कॅमेरा.
Camera, camera, camera.
कुठे लायबा?
आपण बोलत
हे बघ, काय झालं? कोणी मारलं? कोणी मारलं? कुठे जायचंय?
आयशाच्या सीडीवर चढत होती ते.
दादा बघ, दादा, दादा, कुठे जा? पप्पी घे दादाला, पप्पी घे.
दीपाली.
माझा भाऊ आहे तो.
अरे बापरे.
चला, माझा भाऊ आहे.
No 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 no.
Start केलं व्हिडिओ.
या गो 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 गो.
दादा.
दादा, तो बघ, आमची आदू दे या आदू. ही आमची त्याची मोठी बहीण आदू.
तुझं नाव सांग, नाव सांग तुझं, नाव सांग तुझं, नाव सांग.
अरे बा, ते इथं उभी लागती.
एक उडी मारायची तर नको, खाली उभी राहा.
झोका बांधून देईल बाबा.
ए, परत आहे.
ए तन्वी दे बाबा.
फिर गई थी ना.
तर इथे चालू आहे यांची मस्ती आणि आमचा हलवा खाऊन वगैरे झालेला आहे.
किसी के बर्थडे में मैं ना जाऊं ऐसे हो सकता है ना?
आता जेवतोय. आणि लायबाच्या पप्पांनी जेवण आणलेलं आहे. आज लायबाचा बर्थडे 4 डिसेंबर. आणि ही लायबाची मोठी बहीण आहे, इथं नाव आयशा आहे आणि ही बबली आणि हे आमचे आदू.
अरे आम्ही दोघं फ्रेंड्स आहे.
आदू, आदू हाय, आदू हाय, हाय हाय.
हाय हाय.
Flying kiss, flying kiss, flying kiss, hi.
flying kiss दे त्यांना.
चांगलं तिकडे वरती राहिलं तर काय इथं मटकामध्ये
राहिलो.
तर आता मी माझा व्हिडिओ इथेच
हे सोडता पाणी.
इथं ठेवणार आम्ही उद्या, गप्प जरा.
संपवते.
ए माझा पोर
आणि त्याला इकडे घे, त्याला इकडे
घे राणी, त्याला बी इकडे घे ना, जा ना तिकडे उद्या.
घे. बबली इकडे, बबली इकडे.
ले आयशा.
हा आमचा छोटा दादा आहे.
आता हे कपडे इथं टाक.
हा, हे बघा. हाय, बाय करा सगळ्यांनी.
बाय कर, bye से, bye bye
Bye bye Bye.
bye.
अरे याला बी घ्या, याला बी घ्या.
मी काल रात्री तुझ्याकडे डोक्यात शपथ घेऊन टकल्याच्या आणि 100 रुपये घेतले काल.
चला चला, तर मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, आदू
कळालं?
अरे रे रे रे.
आदू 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 आदू. तर मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की आवडला की नाही. ओके, तोपर्यंत बाय बाय.